श्री गजानन भक्ती विजय अध्याय 9 प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. दत्तात्रेयाय नमो नमः. वंदू आता रुक्मिणी वरा, जोडूनी पाणी शारंग धरा, करावया पतिद्वारा, प्रार्थी सुमन भावने. परिस तू तो अनंता, गुरुदेवा होई सहारा आता, लोखंड तुझ्या पायी लागता, सुवर्ण भावे तैसे करी. लहान जे का असती जाण, तेच करीती मोठ्यांचे गुणगान, तेथेच मनी भाव धरून, दास गणू विनवितो. काय तुम्हा वाचोन, पुरा होय हा ग्रंथ जाण, कृपा पाखर घातल्याविन, कोण मानेल शब्दाला. तुझेच ते सर्व भूषण, मी निमित्त मात्र करी लेखन, रमविले या कार्या मन, बाळ बुद्धी वळवोन. हीन दीन जरी मार्गी रमले, तरी आशीर्वादाविन व्यर्थ झाले, सर्व ठाई ते पाहिले, म्हणून कृपे प्रार्थितो. माझा छंद तो तुझ्या पायी, सांभाळ करी माझे आई, पामराते तू अंकी घेई, तरीच कौतुक सर्वाते. समर्था घरच्या श्वानाला, आपोआप दे मानाला, तैसा दास मी दास गणूचा, व्हाया भूषवाते. तुझेच जे वर्णन, तेच माझे सर्व गुणगान, आनंदे करिता मनन, आणि सांगतो हौसी ते. आता मागील अध्यायी दांभिकाला, संताने योग्य धडा दिला, अधिकार आपुला दाखविला, सहज तो त्या सर्वांना. धनिक तैसे व्यवहारी सर्व, संतचरणी ते लोळत, कारण कृपा इच्छिती सर्व सतत, योगी याची वंशावरी. तेथे मोठे होते श्रीमंत सावकार, त्यांचा सत्कर्मी व्यवहार, शिवमंदिराचा जीर्णोद्धार भावनेने केला हो. त्याच मंदिरी नित्य कथा कीर्तन, हरिभक्तांचे सदा पूजन, चाले भक्तिभावे सेवा जाण, आप आपल्या परी हो. टाकळीकर हरिदास हे होते हरिभक्त खास, त्या काळी त्यांच्या कीर्तनास तोड नव्हती दुजाची हो. मोठ्यांच्या त्या शिवमंदिरी येती सदा नरनारी, याची शोभाच ती न्यारी, शिवकृपा सत्यती. त्याच मंदिरी हे कीर्तन, भाविकांची गर्दी महान, काय वर्णू ते भूषण शेगावीचे श्रोते हो. सज्जन होते टाकळीकर, वाहन द्वाड घोडा फार, चालत्या माणसा करी बेजार, भीती सर्व त्यांचे हो. कीर्तन चालले मंदिरी, घोडा सामोरी नाचे उडे खिदळे भारी, लगाम घालता कठीण हो. कीर्तन आटोपल्यावर हरदास झोपले सत्वर, खोड्या घोड्याच्या चाले थोर, खिदळता ते सत्य हो. ठराविक लोखंडी साखळ्या विसरले ते गावाला, त्यामुळे बांधिले दोरखंडाला, तेथेच घोडा मंदिरी. रात्र काळी भयंकर, रात किडे करती ते किरकिर, तेने वाटे महाभयान, रात्र तेथे श्रोते हो. त्यात घोडा अवखळ नाचता राही केवळ, जणू काढावा तो पळ, तोडू पाहे चराट्याला. त्याच समयी पुण्य पावन गजानन मुनी योगी जान, प्रकार तो जाणोन आले घोड्याजवळी त्या. मुखे करू लागले भजन, गणगण गणात बोते मनन, त्याचा अर्थ समजे कोण, महान मंत्र उच्चारतो. जरी करावा त्याचा अर्थ, तरी हाच वाटे यथार्थ, जीवाला सर्व एक सत्य, गणाठाई मान्यतो. ब्रह्माहून नाही वेगळा, त्याचाच लागावा चाळा, गणात एवढा निर्वाळा, हृदयी त्यांच्या हेतू हो. बोते एक अपभ्रंश, बोते या शब्दास मान्यता असावी जाण, मनास या आपुल्या. उपदेश खासा मनास, समजे मना तू सत्यास, मानू नको ते वेगळे पणास, ब्रह्मातून आपणा. गिनी गिन गिनात बोते, कोठे गणी गण गणात बोते, ऐसे प्रकारे भक्ता ते मान्य जपा कारणे. याते न आपणा काही करणे, अंतर समर्थाचे शोधणे, आप आपल्या परी समजणे, अर्थ त्याचा मोलाचा. कोणाकरिता न काही बोलती, आपुल्याच तंद्रीत ते डोलती, कोणा न ते काही समजती, हेची लक्षण अवलियाचे. पशु पक्षी जनावरे सर्वा असती प्रिय ते रे, म्हणोनी भाष्य जाणोनी पशुचे ते, साक्ष त्याची घोडा हो. पूर्वजन्मी हा घोडा होता एक धनवान मोठा, बुडवानी पैका घरी ताठा, मदोन्मत्त व्यवहारी. विश्वासात घेऊनी असामिया ते बुडवोनी, चैन आपुली करोनी, रहावे पुष्प तीर्थाला. एक होता भाविक भक्त, आसामी ती त्याची नेमस्त, त्यासी करोनी वितंडवाद, कैसा बुडवी धनिक हा. त्रागे त्रस्त तो झाला, परिभक्ती होती कर्माला, म्हणून जन्म विप्रवंशाला, नामे टाकळीकर हरदास हा. सावकार मनी बेचैन, त्याचा अंत तडफोडोन, दुजा जन्मी हा अश्वजान हरदासाचा जाहला. स्वभावे तापट घोडा, परी हरदास ठेवी त्यावर ताबा. इतरास न मानी बेटा, ऐसा प्रकार तो होता. हे संताने ओळखले, घोड्यास पाहून म्हणाले, बेट्या आता काय उरले ऐसे ताठर वागण्याचे. संतास पाहुनी तो घोडा मनी म्हणे तारेल हा योगी राणा, म्हणून मानेने करी नमना, नयनी नीर वाहतसे. बोलता न ये तयाला, परी पाय टेकवी जमिनीला. जय जयकारे फुरफुरला गजानन स्वामींच्या. जवळी संत आले, पाठीवरून हात फिरविले, आनंदी तया केले, द्वाडपणा घालवोनी. सज्जनाचा लागला हात, तेथे काय उरे वाईट. देवाजवळी अद्वैत टिकेल केवी सांगाते. तैसे घोड्याचे झाले, द्वाडपण सर्व गेले. सज्जनापरी घोड्याला बनविले स्पर्शताची संताने. हरदास पाही चमत्कार, करोनिया साष्टांग नमस्कार. अंतकरणी तो व्यवहार पाहोनी थक्क जाहला. अतिजवळ हरदास आले, तो त्यांनी पाहिले. संत सहज उभे दिसले, पाठ कोमाळीत घोड्याची. अश्वनयने नीर चालले, शांततेने हाले न डोले. धन्यत्वे चरण चाटले घोड्याने त्या अवलियाचे. गुरुमूर्ती गजानन दर्शन हरले द्वाडपण. दुसरे काय निदान पामराने करावे हो. हरदासा नमन केले, संतास हृदयी पूजिले. दुसरे दिवसापासून स्तविले प्रथम कीर्तनी गजानना. पहिले सांगती लोकांना, गजानन हा योगी राणा. भाग्य ते तुमचे माना, चरण लागले शेगावी. यांचा करावा सांभाळ, कधी न करावी आबाळ. जरी वागाल प्रेमळ, तरी तीर्थ पंढरीही. पंढरी आणि मथुरा काशी, वराडात ख्यात शेगावासी. असती समर्थ त्यांच्या ध्यासी, पांडुरंग रूपी सदाच हो. काय बोलावे काय म्हणावे, प्रत्येकाने ओळखावे. आनंदे सेवे रमवावे, भाग्य खासे जाणोनी. माझा घोडा खट्याळ, संत निगे झाला प्रेमळ. आमच्या कर्माचे हे फळ देण्या जणू हे आले. माझे प्रारब्ध थोर, म्हणून हा घडला प्रकार. घोड्याचा गेला विकार, धन्य धन्य योगी हा. एक विनंती सज्जनांना, हरिस्मरणे घ्या दर्शना. आपुल्या ओळखील भावना, हा विदेही खरोखरी. मला काही घेणे न देणे, माझे काम हरिगुण गाणे. तेच प्रत्यक्ष पाहिले या नयने, म्हणून प्रेमे सांगतो. तेव्हापासून हरदास गावोगाव करी गुण गानास.
वंदनीय गजाननास शेगावी पहाहो. प्रत्यय आला नित्य जावे, ना तरी एकदा दर्शन घ्यावे खऱ्या योग्याचे शेगावी. मूळ गजानन ते योगी, कर्म फल भोग त्यागी, भक्त कल्याणी बैरागी, रमता नाही शेगावी. प्रत्येक खेड्यापाड्यात हरदास होते फिरत, त्यांच्या हृदयाची मात ज्याला त्याला कळविते. शेगाव झाले तीर्थस्नान, लोकगर्दी पाहोन, पाटील मनी आनंदोन, धन्य आपणा मानती. इकडे टाकळीकर हरदास, फिरे गावोगावी खास, करी गजाननाचा उल्लेख भावने परी आपुल्या. स्तुतिस्तवन नित्य करी, ते कैसे हे बुद्धी परी, वर्णुनी त्यांची थोरी, कृपे त्यांच्या सांगतो. प्रभो तव कृती अचिंत्य, जगताप्रती ना कळे, परिखल नमोनी तेथ सन्मार्गावळे. अमोलती रत्न सागरी, तसेच चिंतामणी, उनेच तुझ पाहता तयोंती तते लक्षणी. असे सतत नाम अंती, भोगात त्या जाणोनी, तुला शरण मुनिवरा, चरणी ठावे दे राखोनी. अनंत श्री गुरु तसे दास गणू, विनवी तया चरणी, कृपा वरद हस्त ठेवीत करा, कृपा पात्र भक्तातुनी. लोकास सांगे टाकळीकर, संत कृपावंत योगेश्वर, जा दर्शन घेता आनंद थोर, अनुभवा हो एकदा. लोक येती गाडीत बसोन, सवे सर्व गोत घेवोन, भंडारा पूजा करोन, आनंद खरा भोगती. त्यांना होई समाधान, संताप्रती पाहून, खराच हो अवलिया विदेही महान, सर्व हेची बोलती. यात्रा भरे जणू नवी, काहीतरी हेतू प्रभावी, घरोनी येती दर्शनापायी, समर्थांच्या श्रोते हो. बाळापूरचे दोन भक्त गांजा घेऊन आले तेथे, कारण प्रियता चिलमेत ख्याती त्यांनी ऐकली ती. जर का दिला गांजा भरोन, कृपा करतील प्रेमे जाण, कार्य करतील आनंदोन, ऐसा भाव ठेवोनी. लोक आणती अनेक प्रकार, नारळ बर्फी खोबरे थोर, हे आणती गांजाचे फेर, भरण्यापायी चिलीमती. सर्व लोकांचे प्रकार बघता, बरे न वाटे त्यांना देता, तशाच पुड्या दाबता, परत येती दुसरे दिनी. धोतरात बांधोनी गांजा आणि ती जाणोनी, परीन हिम्मत होई तेनी गांजा भरण्यापायी हो. वारंवार येती गांजाचा प्रकार विसरती, कारण तेथ उपरती भक्ता सवे त्या होई. परी होता तो नवस, गांजा देण्याचा उद्देश समजला होता योगियास, म्हणून देती आठव. लोक बेटे लालूच देती, आवडती चीज आणू म्हणती, ऐन वेळी विसरून जाती, गाठ पक्की असोनिया. आपली तलफ दुसऱ्या प्रती, व्यर्थ सांगती चवे प्रती, देण्यान होय हिम्मती प्रती, ऐसे व्यवहारी हे. वागण्या बोलण्या नाही मेळ, चित्त जेथे नाही निर्मळ, तेथे काय कृपा केवळ, सौदाच होय व्यवहारी. भास्करा सवे बोलती, हे दोघा शब्द झोंबती, गांजा आणण्या त्वरित निघती, तेथे काही न बोलता. तो संत बोलती त्यांना, अरे लाज वाटे देताना, आनंद नवस करताना मनी कैसा वाटतो. तुमच्यासारखे व्यसनी आम्हास व्यसनी गोवुनी, रूपांतर परमार्था कारणी स्वार्थापायी करती हो. जेव्हाचे काम तेव्हा करणे, तिथे थोडी सत्यता जाणे, भिकेत काय अर्थ करणे, देणे घेणे कैसे ते. लबाडाचे काय निमंत्रण, जेवल्यावरी सत्य जाण, त्याचे हे प्रमाण, ज्याचे त्याने ओळखावे. तुमचे काम आटोपावे, मगची वाटल्या चिलीम भरावे, आम्हा उपकृत करावे, आल्यास या ठाई. तुमचे कार्य साधेल, जरी पाच वाऱ्या कराल, येथे भावने याल, तरीच यावे येथोनी. आठवड्यात काम झाले, गजानन भक्ती ते रमले, गांजा घेऊनी मग आले, समर्था ते द्यावया. रामदासी भक्त बाळापुरात, पुतळा त्याची पत्नी होत, समर्थ भक्त ते निश्चित, वारी करी सज्जन गढी. माघ वद्य प्रतिपदेला पोहोचावे येऊन सज्जन गडाला, यथाशक्ती उत्सवाला ब्राह्मण भोजन करी तेथे. वयाच्या विसीपासोनी नेहमी करी वारीसी, घेऊन या पत्नीसी आदराने ते दवा. वयाचे ते 60वे वरीस, दोघे थकले परी हौस, म्हणून येती सज्जन गडास, समर्था भेटी आखरी. वारी यथा सांग पार पडली, रात्री झोपला त्याच स्थली, तो त्यांवर कृपा झाली, कैसे एका श्रोते हो. अरे माझाच अवतार गजानन, शेगावी आहे जाण, बाळापुरी घरी राहोन, उत्सवी त्या ते आठवी. उत्सव करते वेळी मम स्मरणी राहावे निर्मळी, तरीच येईल तो चंद्रमौळी गजानन साक्षीला. बाळा भाऊ उठला कडबडोन, सांगे पत्नीस समजावोन, समाधीस नमस्कारोन, आले बाळापुरी तई. तो दिवस मागे दिवस गेले, उत्सवाचे दिवस आले, बाळा भाऊस आठवले समर्थ वाणीचे बोल.
शेगावीचा गजानन येईल निश्चित जाण. त्यावर भरोसा ठेवून उत्सव चालू जाहला. शेवटीची ती विप्रपूजा आनंदला स्वामी राजा. म्हणजे पुरविण्या भक्त काजा जाणे असे बाळापुरी. समर्थ आणि गजानन हे एकच आत्मे जाण, वेगळे रूप देहा कारण ऐसेच वाटे या योगे. अंतर्यामी गजानन उत्सवात झाले बेचैन, भास्कर होते जाणून स्वामींच्या त्या कृतीला. कोण भक्त भाग्यवान त्याचेसाठी समर्थ बेचैन, पाहती तिथे ऐसे म्हणून तो स्वामी निघाले. समर्थास दाखविण्या नैवेद्य बाळाभाऊ उभे जेत, तेथे आठवला वृत्तांत येईल उत्सवी मीच तिथे. अजूनही कोणी नाही आले, समर्थ वाक्य सत्य भले, ते कधी खोटे झाले ऐसी साक्ष नसे कोठे. त्यांनी लाविले नयन तोच ठाकले गजानन, मुखे महामंत्र म्हणून वचन ते पुरविले. मनी भाव विश्वास त्या राघवाचा, तिथे तो झरा पाझरे वैभवाचा. साक्षी सदादास श्रीरामदास, निभवी वचा सत्य दासानुदास. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जाणिला मनी भावार्थ, कृपा कराया आले समर्थ, तो नयन उघडिले. पाहतो तो नग्न अवलिया, गजानन स्वामी शेगावीचा. नवल वाटले पाहताना, चरणावरी लोटला. मुखाकडे पाहता झाला, तो दिसे दाढीला, हाती दिसे कुबडीला, लंगोटी छाटी ती भगवी. क्षणात रामदास समर्थ, सोडूनी काहूर सर्व, आसनी त्या बैसविले. पाद्यपूजा प्रसाद सर्व योगे तेथे आनंद. देखोनी मनीचा हेतू बाळा भाऊ बोलले, समर्था आपण आला, काय सांगू माझ्या भाग्याला, माझ्यास्तव क्षीण झाला, क्षमा करवे गजानना. बाळा तू भाग्यवान, पुतळा माझी कन्या जाण, म्हणून हा दिला मान. सज्जन गडाते न जाता, गुप्त रूपे सज्जन गडाची, वारी करीतो नेमाची, आज तुझ्या वचनाची केली पूर्ती येऊनी. आता न जाणे कोठेही, स्मरत राही नित्यमनी, वारीचे पुण्य तेची जाणी, धन्य बाळावंशी तू. संत प्रसाद घेऊन त्वरित केले शेगावी जाण, भास्कर मनी आनंदन नमी भावे चरणासी. बाळकृष्ण पुतळा रात्री झोपले निवांत सरी, तो त्यांना साक्षात्कारी नवल झाले ते दवा. रामदास म्हणती बाळाला, काय विश्वास तुझा झाला, पावलो ना वचनाला सांग श्रद्धे आपुल्या. आनंद स्वये होई सर्वाठाई प्रेम ठेवी, वयोमाने कार्य करी मीच साक्षी शेगावी. गजाननात माझे रूप सोड संशयाचा व्याप, मग दिसेल सर्व स्वरूप सत्य हृदयी भावने. तो खडबडोन जाग आला, ध्यास तो स्वप्नमय झाला, समर्थ वचन पूर्तीला श्रेष्ठत्व दिले बाळाने. पुतळाबाईस सांगे मात, ती म्हणे धन्य तुमची श्रद्धा नाथ. म्हणून आज दृष्टांत विश्वास मनी ठसवाया. पुनरपी शेगावी आले, समर्था भावने पाहिले, अत्यादरे पूजिले सर्वांसह अवलियाला. नित्य समर्था येत जावे, माझ्या सेवेत भूषण व्हावे, एवढे वैभव मला द्यावे स्वामी राया गजानना. गजानन तदनंतर बाळापुरी करी एरझार, त्याचा झाला कैसा प्रकार पुढे श्रोते ऐकावे. ही दासगणू लिखित गाथा लोकमताने रंगविता, भूषण झाली सर्वत्रा भावने परिसत्यची. तीच भावना धरोन दासगणूला वंदोन, केले हे सोपे लिखाण गुरुकृपे जाणीजे. इति श्री गजानन भक्ती विजयामृते नवमोऽध्याय गोडहा. हरे नमः. गण गण गणात बोते.